नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण गेली तीन ते चार आठवडे झाले आपण हा प्रयोग करतोय की ज्याच्यामध्ये रविवारची नोकरी जाहिरात आणि दर रविवारी संध्याकाळी आपण गेल्या आठवड्याभरामध्ये ज्या काही जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत व ज्या काही जाहिराती आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेल्या आहेत त्या सर्व काही जाहिराती लाईव्हमध्ये एकत्र करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्याकरता प्रतिसाद सुद्धा अतिशय चांगला आहे. मागच्या वर्षी जो व्हिडिओ होता त्याला अठराशे व्ह्युअर्स या एपिसोडला आपल्याला मिळाले आणि अनेक प्रेक्षकांनी आम्हाला खरोखर सांगितलं की हा एपिसोड कंटिन्यू करा. आणि या एपिसोड आपण कंटिन्यू करत असताना मला अतिशय आनंद होतो की त्यातून दोन ते तीन मुलांना आपल्या या लाईव्हमुळं नोकरीसुद्धा मिळाली. मित्रांनो, हा प्रयोग करण्यापाठीमागचा एकमेव उद्देश असा आहे की आपण रोज किमान दोन ते तीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आपण टाकत असतो. मात्र रोजच प्रत्येकाला वेळेत वेळ काढून रोजच्या रोज रोजच ही जाहिरात पाहणं शक्य नाहीये, म्हणून सर्व काही आठवड्याभराच्या संपूर्ण जाहिराती आपण एकत्रित आज घेऊन आलेलो आहोत. काही जाहिराती आपल्या रिलेटेड असतील, काही जाहिराती आपल्या मित्रांच्या रिलेटेड असतील, काही जाहिराती आपल्या सोबतीला जे कोणी आहे त्यांच्या रिलेटेड असतील. याच्यामधून किमान एक ते दोन जणांना जरी जॉब मिळाला तरी आम्ही सॅटिस्फाय आहोत. आपल्याकडून आपल्याला रविवारची नोकरी जाहिरात या कार्यक्रमांतर्गत ज्या काही आपल्याला नोकरी संदर्भामध्ये आपल्याला नोकरी हवी आहे त्या सुद्धा आपण या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगू शकता. ज्या आता सध्या शैक्षणिक बेरोजगारी आहे ती बेरोजगारी मिटवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ज्या काही अवेलेबल नोकरी आहेत त्या आपल्याला माहिती अभावी आपल्याला समजत नाहीयेत आणि त्या समजण्याकरता आपण हा लाईव्ह कार्यक्रम करत असतो. मित्रांनो, तुमच्याकडून लाईव्ह हा कार्यक्रम ज्यावेळी करतो त्यावेळी आपल्याला लाईकची आणि शेअरची मात्र नक्कीच अपेक्षा आहे. मित्रांनो, चौदा जुलै ते वीस जुलैमध्ये आपण ज्या काही जाहिराती पाहणार आहोत त्याच्यामध्ये बघा, बृहन्मुंबई mahanagarpalika bharati दोन हजार पंचवीस, mahanagarpalika bharati अमरावती हे सुद्धा या आठवड्यामध्ये ही जाहिरात निघालेली आहे. हे सर्व काही डिटेल्स आपल्या लाईव्ह आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. mahanagarpalika bharati कोल्हापूर दोन हजार पंचवीस, डिस्ट्रिक्ट कोर्ट कर्नाल रिक्रुटमेंट, संत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ भरती, त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य सेवा पुणे परिमंडळ पुणे भरती, यानंतर ठाणे महानगरपालिका भरती, वन विभाग भरती Amravati, Sameer I T I apprenticeship training, या सर्व जाहिराती ज्या आहेत या सर्व जाहिराती आपण आपल्या या आजच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हा कार्यक्रम पाहत असताना आम्ही तुमच्याकडून अजूनही चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा एवढीच आम्ही अपेक्षा ठेवतोय. आणि आजच्या लाईव्हला आपण आता जस्ट सुरुवात करूया. तर एक एक आपण ओरिजिनल पीडीएफ जी आहे ती आपण आपल्या चॅनलवरती आता पाहूया. तर बघा, पहिली जाहिरात कोणती आहे तर अमरावती महानगरपालिका अमरावती बांधकाम विभागातर्फे ही जाहिरात आहे. अमरावती महानगरपालिका बांधकाम विभागाकडून प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत शहरस्तरीय तांत्रिक कक्ष स्थापन करण्यासाठी तीन पदांकरता ही जाहिरात आहे आणि ही कंत्राटी बेसिसवरती ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये बघा, म्युनिसिपल इंजिनियर ही एक पोस्ट आहे, एम आय एस स्पेशलिस्ट नावाची एक पोस्ट आहे, त्यानंतर सोशल डेव्हलपमेंट याची एक पोस्ट आहे. तर या तीन पोस्ट करता ही जाहिरात आहे. याच्यामध्ये बघा, जर आपल्याला म्युनिसिपल इंजिनियर या पदाला अप्लाय करायचं असेल तर क्वालिफिकेशन पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट इन सिव्हिल इंजिनिअरिंग हवा आहे. At least three to five year of experience पाहिजे. आणि पेमेंट सुद्धा बघा, फाईव्ह इयर एक्सपिरियन्स आहे त्यामुळं sixty thousand per month for the post graduation and forty thousand for the graduate student. यानंतर जे दुसरं पद आहे ते एम आय एस स्पेशलिस्ट. याच्यामध्ये बघा, post graduate or graduate in computer science, याच्यामध्ये electronics or M C A किंवा P G D M A आपलं कंप्लीट झालेलं असावं. Three to five year of work experience पाहिजे. याच्यामध्ये सोशल डेव्हलपमेंट ह्याच्यासाठी जे आहे त्याच्यासाठी आपल्याला बघा, working with community slum in the urban area, three to five year experience in undertaking social and community डेव्हलपमेंटमध्ये ह्याच्यामध्ये सुद्धा चांगलं पेमेंट आहे. जे काही पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्यांच्याकरता सिक्स्टी थाउजंड आणि जे कोणी तीन वर्ष एक्सपिरियन्स आहे, ग्रॅज्युएट विथ थ्री तीन वर्ष एक्सपिरियन्स, त्यांना चाळीस हजार रुपये प्रति महिना वेतन आहे.
आता याच्यामध्ये काही टर्म्स अँड कंडिशन्स पण आहेत. तर अमरावती महानगरपालिकेची जी संकेतस्थळ आहे W W W dot A M T C O R P dot O R G याच्यावरती ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथून आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेला आहे, तिथूनही आपण तो डाउनलोड करू शकता किंवा आपल्याला त्या व्हिडिओला जरी कॉमेंट केली तरी आपण शंभर टक्के तुम्हाला या संदर्भामध्ये काही मार्गदर्शन हवं असेल तर नक्की सांगू. मित्रांनो, अजूनही कुणी चॅनल जर आपला सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता जस्टच आपण हा लाईव्ह कार्यक्रम सुरुवात केलेली आहे. पहिली जाहिरात पाहिलेली आहे अमरावती महानगरपालिका. दुसरी जी जाहिरात आहे ती दुसरी जाहिरात बघा, मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये सुद्धा एक जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये बघा अं, दिनांक सहा आठ पंचवीस ते एकतीस तीन दोन हजार सत्तावीस या कालावधी करता प्रत्येकी एकशे एकोणऐंशी दिवसानंतर एक दिवसाचा सेवाखंड करून कंत्राटी तत्वावर किंवा नियमित तत्वावर सदर पद भरणार आहेत आणि भरपूर पद आहेत. याच्यामध्ये बघा कंत्राटी वैद्यकीय अधिकारी, स्त्रीरोग तज्ज्ञ, याशिवाय अं, पुढे बघा बेचाळीस पदं आहेत. त्यानंतर बालरोग तज्ज्ञ अकरा पदं आहेत. मानसेवी सहाय्यक बालरोग चिकित्सक चार पदं आहेत. मानसेवी सहाय्यक स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र बारा पदं आहेत. वैद्यकीय अधिकारी पदाचे पन्नास पदं आहेत. त्यानंतर अंशकालीन युनानी वैद्यकीय अधिकारी एक पद आहे. अंशकालीन दंत चिकित्सक मला वाटतं दहा पदं आहेत. वैद्यकीय सहाय्यक वैद्यकीय अधिकारी पन्नास पदं आहेत. सहाय्यक वैद्यकीय अधिकारी आयुर्वेदिक मेडिसिन याच्यामध्ये एक पद आहे. तर ही जी पदं आहेत या पदांना जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर याच्यामध्ये काही अटी शर्ती सुद्धा सांगितलेली आहेत. त्या संदर्भात सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. आज मला वेळ घ्यायचा नाहीये, थोडी तब्येत माझी बरी नाहीये, त्यामुळे जे काही हे जे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकलेले आहेत ते तुम्ही रेफर करा. आज ऍक्च्युली लाईव्ह करणार नव्हतं, मात्र तब्येतीच्या कारणामुळे, पण चला ठीक आहे. यातून हे जे कोणी मिस झालेले आहेत चॅनलवरती त्यांच्याकरता या जाहिराती मी पुन्हा पुन्हा एकदा जस्ट ओव्हरलुक करणार आहे. फार मोठा लाईव्ह नाहीये, मात्र पूर्ण लाईव्ह बघा, थोडक्यात सगळं पूर्ण सांगणार आहे. तिसरी जी जाहिरात आहे ती तिसरी जाहिरात बघा, कोल्हापूर महानगरपालिकेसंदर्भातली ही जाहिरात आहे. तिसऱ्या जाहिरातीमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेला बघा वैद्यकीय अधिकारी आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आणि वैद्यकीय अधिकारी पंधरा वित्त आयोगाअंतर्गत एम बी बी एस हे पद आहे. साठ हजार रुपये प्रति महिना वेतन आहे.
याशिवाय ही जी पी डी एफ आहे हे कोल्हापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती पण आहे आणि आपल्या चॅनलवरती पण आपण हे व्हिडिओ पूर्ण डिटेल माहिती सगळं सांगितलेलं आहे. ओके, पुढची अजून जाहिरात जी प्रकाशित झालेली आहे तर ही एक जरा मोठी जाहिरात वाटते जरा थोडीशी. त्याच्यामध्ये बघा, सन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर, इथं बघा सिस्टीम अनालिस्ट याचं एक पद आहे. स्क्रीनवरती पद आहेत बघा. मित्रांनो, अजूनही कुणी जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व काही नोकरी अपडेट्स तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचत असतात. तर बघा, ही जी जाहिरात आहे या जाहिरातीमध्ये आपण पाहतोय सिस्टीम अनालिस्ट एक पद आहे, हार्डवेअर अँड नेटवर्क टेक्निशियन एक पद आहे. माझा आवाज ऐकू येतोय का? आवाज ऐकू येत असेल तर प्लीज फक्त रिप्लाय करा. आवाजाचा कोणताही प्रॉब्लेम नाही ना? आपला आवाज येत असेल तर आपण कंटिन्यू करू, कारण एक आठ ते नऊ जाहिराती अजून शिल्लक आहेत, त्या मला सांगायच्या आहेत आज, कारण त्यांच्या लास्ट डेट आता जवळ आलेले आहेत. आवाज येतोय? ओके, मोबाईलवरती आलेला आहे नोटिफिकेशन, ठीक आहे, चालेल, आवाज येतो, ठीक आहे, चला. तर मग याच्यामध्ये बघा, ही जी जाहिरात आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर, सिस्टीम अनालिस्ट एक पद आहे बघा, हार्डवेअर अँड नेटवर्क टेक्निशियन एक पद आहे, कनिष्ठ अभियंता विद्युत ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल एक पद आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य तीन पद आहेत, स्टुडिओ असिस्टंट एक पद आहे, कम्प्युटर लॅब असिस्टंट एक पद आहे, अध्यापिका महिला क्रीडा वसतिगृह एक पद आहे, त्यानंतर मेकॅनिक एक पद आहे, रिपेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट, त्यानंतर तंत्रज्ञ B mechanic B repairing of computers and printer एक जागा आहे, त्यानंतर तंत्रज्ञ ड याच्याकरता सुद्धा एक जागा आहे. तर याच्यामध्ये बघा, उमेदवारांची ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख जी आहे ती शेवटची तारीख आपण लक्षात ठेवा. याच्यामध्ये शेवटची तारीख आपण पाहत असताना या जाहिरातीमध्ये प्रत्येक जी काही ट्रेड दिलेला आहे हा ट्रेड सिस्टीम अनालिस्ट, आता त्यानंतर खाली स्टुडिओ वगैरे या गोष्टी करता जी काही आपल्याला शैक्षणिक अर्हता पाहिजे ते पूर्ण पीडीएफ मध्ये दिलेली आहे, पूर्ण पीडीएफ मोठी दिलेली आहे. आता कम्प्युटर लॅब असिस्टंट पदाकरता बघा एक जागा आहे, अकरा महिने. Candidate जॉब रिक्वायरमेंट काय आहे बघा, क्वालिफिकेशन डिग्री किंवा डिप्लोमा पाहिजे I T मध्ये किंवा कम्प्युटरमध्ये किंवा नेटवर्किंगमध्ये, याकरता भरपूर मुलं अप्लाय करू शकतात. आता वॉर्डन बॉय बघा, इथं इथं वॉर्डन लेडीज स्पोर्ट हॉस्टेलसाठी बघा, इथं बघा अकरा महिन्याचा करार आहे, अठरा हजार रुपये प्रति महिना वेतन पण आहे, इथं वेतन पण दिलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ व्यवस्थितपणे आपल्या चॅनलवरती मी प्रकाशित केलेला आहे, या संदर्भात पूर्ण डिटेल माहिती सांगितलेली आहे. आपल्या चॅनलवरती गेल्यानंतर व्हिडिओ सेक्शनमध्ये हा व्हिडिओ आहे आणि तिथंच ही पीडीएफ पण तुम्हाला मिळेल चॅनलवरच्या जिथे व्हिडिओ आपण अपलोड केला आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर या संदर्भामध्ये तुम्हाला इथं कॅटेगरी करता ऑनलाईन पेमेंट वगैरे जे आहेत त्या संदर्भात पण सर्व काही सूचना दिलेल्या आहेत. तर इथं बऱ्यापैकी विद्यार्थी इथं अप्लाय करू शकतात, त्यामुळं हा चान्स सुद्धा तुम्ही सोडू नका हे असं माझं सांगणं आहे. पुढची जी जाहिरात आहे ती पुढची जाहिरात बघा, पुढच्या जाहिरातीमध्ये बघा कंत्राटी पदभरती जाहिरात आहे. ती जी जाहिरात आहे ते पुणे पुणे परिमंडळ पुणे इथं राष्ट्रीय आरोग्य अभियान, तर याच्यामध्ये बघा फार्मासिस्ट, काउन्सलर आणि एक्सरे टेक्निशियन ह्याची जी काही पदं आहेत या पदांकरता ही जाहिरात आहे. तर या पदांकरता ही जी जाहिरात आहे याच्यामध्ये बघा डी फार्मसी किंवा बी फार्मसी आपण झालेला असाल तर एक जागा आहे. त्यानंतर बघा सतरा हजार रुपये वेतन आहे फार्मासिस्ट पदाकरता, ओपनची कॅट जागा आहे. त्यानंतर समुपदेशक म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, काउन्सिलर म्हणतो, आणि एक्सरे टेक्निशियन याची पण एक जागा आहे. सतरा ते वीस हजार रुपये प्रति महिना याचं वेतन आहे, आपण याला अप्लाय करू शकता. आता याच्यामध्ये तारीख बघा कधी आहे, चोवीस सात दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. या तारखेपर्यंत आपण या पदांना तुम्ही अप्लाय करू शकता. ओके, जे काही उमेदवार नवीन आत्ता आपला कार्यक्रम पाहत आहेत त्यांच्याकरता आपण पुन्हा एकदा सांगतोय की आजच्या आठवड्यामध्ये हे जे काही रिक्रुटमेंट आहेत, जसं की मुंबई महानगरपालिका असेल, महानगरपालिका अमरावती इथे रिक्रुटमेंट आहे, mahanagarpalika bharati कोल्हापूर इथे एक आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट कर्नाल रिक्रुटमेंट आहे, संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ इथं आहे, राष्ट्रीय आरोग्य सेवा पुणे परिमंडळ पुणे इथं आहे. अशा वेगवेगळ्या जाहिराती आहेत. आपल्याला या सर्व जाहिराती मी तुम्हाला ॲक्च्युली आत्ता जस्ट सांगतोय, या संदर्भातले पूर्ण व्हिडिओज जे आहेत ते आपल्या चॅनलवरती पण आहेत. ओके, हे जे नवीन कोण आत्ता जॉईन झालेले आहेत त्यांच्याकरता ही सूचना होती. अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, चला पुढचं जे आहे ते आता पुढची जाहिरात आपल्याला बघायची आहे. पुढची जाहिरात बघा कोणती आहे, सिडबी, सिडबीची जाहिरात आहे पुढची, Small Industries Development Bank of India. याच्यामध्ये बघा भरपूर पदं आहेत त्याच्यामध्ये. या सिडबीच्या जाहिरातीसाठी सुद्धा अनेक जण वाट पाहत होते, तर या सिडबीमध्ये आता जाहिरात निघालेली आहे. सिडबीच्या वेबसाईटला गेल्यानंतर बघा तुम्हाला ही मूळ जाहिरात मिळेल किंवा आपल्या चॅनलवरती पण ही मूळ जाहिरात निघेल. तर सिडबी बँकिंग जॉबसाठी जे कोणी इच्छुक आहेत त्यांच्याकरता सुद्धा ही सुवर्ण संधी आहे आणि याची पेमेंट फार चांगली असतात सिडबी बँकची. याच्यामध्ये या तारखा लक्षात ठेवा. क्लोजिंग ऑफ ऑनलाईन रजिस्ट्रेशन अकरा ऑगस्ट आहे, वेळ दिलेला आहे, मात्र आपल्याला माहिती अभावी आपण या पदांकरता अप्लाय करत नाहीये. सी सिडबी ऑफिसर म्हणून आहे. ओके, त्याच्यामध्ये काही पदं वगैरे दिलीत, भरपूर पदं आहेत इथं. पीडीएफ मोठी आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्ट्समध्ये जी काही माहिती पाहिजे ती सगळं सेपरेट सांगितलेली आहे. चला, पुढची जाहिरात जी आहे ती पुढची जाहिरात बघा, ठाणे महानगरपालिकेची ही जाहिरात आहे. ठाणे महानगरपालिका राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान कंत्राटी भरती, याच्यामध्ये पण बघा मेडिकल ऑफिसर पदाचीच ही जागा आहे. ओके, एमबीबीएस कॅन्डिडेट जर कोण असतील तर त्यांच्याकरता ही तेवीस पदं आहेत. अडतीस वर्ष ते एकोणसत्तर वर्ष वयोमर्यादा आहे. तीस हजार रुपये रेम्युनरेशन राहील या पदाकरता. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही जाहिराती आहेत का, तर आता या व्यतिरिक्तही आज आपल्याकडे भरपूर जाहिराती आहेत. पार्ट टाइम पदाची ज्या काही जाहिराती होत्या त्या पण आपण बऱ्यापैकी सांगितलेल्या आहेत. अजूनही मला वाटतं कितीतरी आहेत, मात्र अजूनही लाईक केलेलं नाहीये. मित्रांनो लाईक करा, लाईकची आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, लाईकची अपेक्षा आहे. ओके, आता या व्यतिरिक्त काही आपल्याला जाहिराती आहेत या मला सांगायच्या आहेत. मी जस्ट तुम्हाला या व्यतिरिक्त काही जाहिराती सांगतोय, त्या जस्ट ऐकत राहा, कारण तब्येत बरी नसल्यामुळे मला आता पुन्हा एकदा सर्व काही डिटेल्स माहिती मला सांगायची थोडंसं जरा त्रास होतोय. <coughs> बघा, आज जी आपण जाहिरात टाकलेली आहे तर क्लर्क पदाची डिस्ट्रिक्ट कोर्ट कर्नाल इथं रिक्रुटमेंट आहे. डिस्ट्रिक्ट कोर्ट कर्नाल इथं क्लर्क पदासाठी जर कोणी इच्छुक असेल तर कर्नाल इथं क्लर्क पदाची जाहिरात निघालेली आहे. तर या संदर्भातला नोकरी जाहिरात कट्टावरती डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा आपण शंभर टक्के पाहावा. त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डिटेल्स आपण माहिती सकाळीच हा व्हिडिओ टाकलेला आहे.
याशिवाय संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ भरती इथला आहे, अमरावती भरतीला पण आहे. याशिवाय बृहन्मुंबई महानगरपालिका इथं एकशे एक्क्याऐंशी जागांकरता भरती निघालेली आहे. सिडबी ऑफिसर सिडबी ऑफिसर या पदाला कोणताही ग्रॅज्युएट चालेल. बघा, ग्रेड ए आणि ग्रेड बी पदासाठी जाहिरात निघालेली आहे. सिडबी बँक जी आहे तिथं याच्यामध्ये B A, B Com, B S C, B Tech, L L B, any post graduate, C A, C S, M B A सर्व कोण अप्लाय करू शकतात. फार्मासिस्ट पदाची सुद्धा आता आपण जस्ट जाहिरात पाहिलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय पुणे इथं ही भरती आहे. आणि बरं झालं, मला सांगायचं होतं की आपण जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या संदर्भातला जो व्हिडिओ बनवला होता त्याकरता पुन्हा मुदतवाढ मिळालेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, पहा तुम्ही. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये थेट मुलाखतीद्वारे पदं भरली जाणार आहेत. कोल्हापूरच्या वेबसाईटवरती पण आहे, आपल्या चॅनलवरती पण आपण ॲक्च्युली हा व्हिडिओ पब्लिश केलेला आहे, तो सुद्धा आपण नक्की पाहावा. पुन्हा वन विभाग निसर्ग शिक्षण व विस्तार अधिकारी याची बघा शेवटची तारीख बावीस सात शेवटची तारीख आहे, तर ते पण व्हिडिओ नक्की बघा. याच्या अगोदर चार दिवसापूर्वी आपण महसूल सेवक महसूल सेवक पद भरती म्हणून आहे, तर महसूल सेवक भरतीला अप्लाय करण्यासाठी तारीख जी होती ती ॲक्च्युली तारीख आता संपलेली आहे, अठरा सात तारीख होती महसूल सेवक भरतीची. जे कोणी जे कोणी आता next subscribe, okay, comment Aniruddha Gurav, नक्की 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 आम्ही तब्येतीची काळजी घेऊ. आज ॲक्च्युली लाईव्ह करण्याचा कोणताही माझा मूड नव्हता, मात्र यातून काही जे कोण उमेदवार आहेत त्यांच्याकरता काही जॉब रविवारचे काही वाट पाहत असतात आणि मग हे व्हिडिओज पुन्हा पाहत असतात. ॲक्च्युली हा कार्यक्रम आपण आत्ता जस्टच मागच्या महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. Thank you. तर बघा, समीर म्हणून एक आहे, इथं वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे जाहिरात आहे. त्यानंतर समीर रिक्रुटमेंट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे जे कोण डिप्लोमा आणि डिग्री कॅन्डिडेट्स आहेत, तर डिप्लोमा आणि डिग्री कॅन्डिडेट्स करता जे कोणी I T I I T I झाले असतील तर त्यांच्याकरता सुद्धा बघा समीर इथं रिक्रुटमेंट निघालेली आहे. सोनापूर सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये बघा तिथं पण एक जाहिरात आहे. आणि याशिवाय National Institute of Naturopathy Pune भरती, इथपर्यंत या सर्व काही जाहिराती आतापर्यंत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ज्या काही जाहिराती पाहिलेल्या आहेत त्या जाहिराती बघूया आपण, किंवा या सर्व जाहिराती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत डिटेलमध्ये, त्या पुन्हा बघून घ्या. बघा, याच्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका भरती, त्यानंतर mahanagarpalika bharati अमरावती, mahanagarpalika bharati Kolhapur, district court Karnal recruitment clerk भरती आहे बघा इथं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, राष्ट्रीय आरोग्य सेवा पुणे परिमंडळ पुणे भरती. याशिवाय विविध काही ज्या जाहिराती होत्या त्या आपल्या या लाईव्हमध्ये आपण आज सांगितलेल्या आहेत. तर हा जो लाईव्ह होता तो आत्ताच आजचा लाईव्ह आपण आज जास्त वेळ काही कंटिन्यू करणार नाहीये. पुढच्या आठवड्यामध्ये ज्या काही जाहिराती आठवड्याभरामध्ये प्रसिद्ध होत असतात त्या आपण लाईव्ह घेत असतो आणि रोज सकाळी नऊ वाजता आणि अकरा वाजता किमान दोन जाहिराती तरी आपण ज्या काही आहेत त्या आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित करत असतो. त्यामुळं आपला चॅनल मॅक्झिमम ग्रुपमध्ये शेअर करा, हा आमची एक विनंती आहे, जेणेकरून आपल्याला या जाहिरातींचा उपयोग होत नसला तरी किमान इतर जे कोणी आपल्या नातेवाईक असतील किंवा कुटुंबातील असतील त्यांच्याकरता मात्र हा जो कार्यक्रम आहे तो लाईव्ह कार्यक्रम उपयोगी असेल, त्यांना गरजेला पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपला वेळ न दवडता मी आता काही सांगणार नाही जास्त, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. जो जो काही प्रतिसाद आपण देत आहात त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. पुढच्या रविवारी नक्की भेटू आणि उद्या सकाळी नऊ वाजता आपला पुढची जाहिरात जी असेल त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ नक्की येईल. धन्यवाद. आणि अजून सांगतो, आपला एक शेअर आमच्यासाठी फार मोठा असतो, कारण एक शेअरमुळं मॅक्झिमम सबस्क्रायबर वाढल्यामुळं आम्हाला जे काही आम्हाला माहिती पोहोचवायची आहे ते मॅक्झिमम सबस्क्रायबर वाढल्यानंतर आम्हाला मॅक्झिमम रँकिंगमध्ये हा व्हिडिओ येत असतो. कोणतीही जाहिरात आपल्या चॅनलवरती आपण चालवत नाही आहोत.